नमस्ते शेतकरी मित्रांनो, अ, नमस्ते. अ, प्रथमतः अ, तुमची ओळख करा, अ, आम- आमच्या शेतकरी बांधवांना सांगून द्या.
नमस्ते. सागर अं, सागर रामचंद्र सातपुते, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अ, तुम्ही अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीचं ऊस स्पेशल अल्ट्राकेन ह्या आपल्या मकेच्या प्लॉटसाठी अ, आपले अ, गवळी सर यांच्या माध्यमातून वापरलं.
वापरलं.
अ, ह्या मकेसाठी वापरल्यानंतर तुम्हाला अ, काय बदल जाणवला मक्यामध्ये?
मका म्हणजे वाढ अन झाडे आणि मका आवरेज जास्त प्रमाणात आहे, उंची.
तर अ, साधारण अ, ह्याचे किती स्प्रे झाले ते आपल्या?
दोन दोन स्प्रे झाले.
पर शेतकरी बांधवांना दाखवू शकता का जर मकामध्ये काय क- किती मोठं ताट आहे आणि कणसाचे किती कणसं लागलेले आहेत?
दोन दोन कणसं लागलेले आहेत मक.
आणि मकाची जाडी बघा खाली.
मका जाळी ही जास्त आहे.
आणि पानामध्ये पानामध्ये काय बदल वाटतं? किती मोठं पान आहे?
पान म्हणजे साईज मोठी आहे पाण्याची.
साधारण पानामुळे तर कमीत कमी की नाही अं, साधारण
प पा पाच बोट आहे. पाच हे सहा बोट आहेत.
पाच सहा बोटं बसतात. आणि ह्याच्यामध्ये ऊस पण होता. आता ज्यावेळेस अं, आम्ही आलतो सुरुवातीला त्यावेळेस तुम्ही काय म्हणला होता, ऊस मोडायचा आहे.
हा. ऊस मोडा. हा.
पण आता असं वाटतं की ऊस बघून मोडू वाटणे.
नाही मोड वाटत.
आता तुम्ही अं, ऊस ठेवायचा विचार केलाय का?
हा, विचार चालू आहे.
तर ह्यातला पण दोन स्प्रे झालेले आहेत.
हा, दोन स्प्रे झाले.
तर अं, बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा एकदम अं, दाट पद्धतीने मका केलेले आहेत, तरी मकाची अं, कणसं पण मोठे पडलेले आहेत आणि दोन दोन कणसं पडलेले आहेत. आणि ऊसामध्ये पण खूप मोठा त्यांना दोन स्प्रेमध्ये बदल जाणवून जाणवलेला आहे. तर अशा पद्धतीने ऊस पण असा अं, ठोंबास आणि फुटव्याची संख्या पण भरपूर झालेली आहे. ऊसाची वाढ आणि पानाची रुंदी पण भरपूर आहे. तर एकंदरीत तुम्ही अं, वापरून हे समाधानी आहे ना?
समाधानी आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांनी अल्ट्राकॅनबद्दल काय तुमचं मत असेल?
इतर शेतकऱ्यांनी अल्ट्राम घ्यावं, वापरावं, नंतर ही रिझल्ट हा येणार ही फिक्स आहे.
धन्यवाद. तुम्ही जे अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीला अ, आपली मुलाखत दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे.
धन्यवाद.